हाँ, हम मराठी लोग हैं. आप लोग यहाँ पे आके अगर ऐसे नंगे पुंगे घूमोगे और ये कपड़े और ये ऐसे डालोगे यहाँ पे, तो ये हम बर्दाश्त नहीं करेंगे. हाँ, क्या आप मारे? आप हमारे मेरे अंग पे आ नहीं सकते. एक मराठी मुलीच्या अंगावर येतोस तू?
राज्यात सध्या मराठी विरुद्ध परप्रांतीय वाद हा शिगेला पोहोचला आहे, तर दुसरीकडे मनसेकडून मात्र मराठीचा अपमान करणाऱ्या परप्रांतीयांना चांगलाच धडा शिकवला जात आहे. असाच काहीसा प्रकार नाशिकमध्ये देखील उघडकीस आला आहे. मनसैनिकांकडून Marathi kutumbala tras देणाऱ्या परप्रांतीयाला बेदम चोप हा दिला आहे. हा परप्रांतीय युवक अर्धनग्न अवस्थेत फिरायचा, तसेच स्थानिक मराठी नागरिकांवर दादागिरी देखील करत होता, असं एकंदरीत समोर आले आहे. नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया. नाशिकच्या पंचवटीतील एका सोसायटीमध्ये राहणाऱ्या मराठी महिलेला व तिच्या कुटुंबियांना मारण्याच्या धमकीपासून ते फ्लॅट मला विका नाहीतर मी जीवन जगणं हराम करीन अशी धमकी एका परप्रांतीय देत होता. इतकेच नव्हे तर तो फ्लॅटसमोर लघुशंका करणे, अंतर्वस्त्र बनियानवर फ्लॅटसमोर येऊन फिरणे, त्रास देणे, तसेच काही दिवसांपूर्वी गळ्यावरील ओढणी हिसकावून मारण्याचा देखील प्रयत्न हा केला होता. त्यानंतर महाराष्ट्र सैनिकांनी त्या तरुणाला बेदम असा चोप दिला. त्यानंतर या सर्वांना पोलिसांच्या ताब्यात देखील देण्यात आले आहे. पोलिसांकडून या सर्वांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मनसेच्या या दणक्यानंतर परप्रांतीयांनी तेथील सर्व लोकांची जाहीर माफी देखील मागितली, तसेच इथून पुढे आम्ही कोणाला त्रास देणार नाही असे देखील त्यांनी सांगितले. ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.